हॅलो हॅलो, नमस्कार दोस्तो. तर तुम्ही जर माझा कालचा ॲनालायसिस व्हिडिओ बघितला असेल तर खरंच आज मजा आली असेल. काय माहिती आहे का, आज निफ्टी पहिल्यांदा आम्ही घेतलं बँक निफ्टीमध्ये ट्रेड. बँक निफ्टीमध्ये ट्रेड घेतला असता तुम्ही पाहू शकता इथं बँक निफ्टीमध्ये आम्ही ट्रेड घेतला. इथून आमचं टार्गेट खूप चांगल्या प्रकारे वरी आम्हाला अचीव भेटलं. मी लाईव्ह आलतो, आज लाईव्ह कुणी नसतं, पण तुम्ही एकदा काय करा, मागचा ॲनालायसिस व्हिडिओ बघा आणि आजचा लाईव्हचा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला कळेल की खरं काय आहे ते. आज आम्ही व्हिडिओ इथून घेतला, आम्ही ट्रेड घेतला आणि आमचं टार्गेट इथपर्यंत होतं टार्गेट, पण अर्धं टार्गेट पूर्ण झालं. हे माझं पहिलं टार्गेट होतं, तरीही यांना इथून केलं तर खूप चांगल्या प्रकारे आमचा ऑप्शन चालला आहे. तिथून नंतर आम्ही nifty 50मध्ये ट्रेड घेतला. आम्ही इथं वरी डोजी बघितलं आणि डोजीच्या खालची ही कॅन्डल बंद पडून दिली आणि नंतर आम्ही हा ट्रेड घेतला होता. हा ट्रेडसुद्धा आमचा खूप चांगला चाललेला आहे. मी तरी एकच तास होतो फक्त ऑनलाईन, नंतर हा ट्रेड मी पाहत होतो. खूप चांगल्या पद्धतीने आपलं 1 by 1 1 1 by 1 by 1 तिन्ही टार्गेट पूर्ण झालेले आहेत. तर आत्ता नंतरसुद्धा तिथूनच वरी एक डोजी कॅन्डल हॅमर बनवला आणि हॅमरच्या नंतरसुद्धा खूप चांगली रॅली आपल्याला भेटलेली आहे. की मी काही ऑनलाईन नव्हतो किंवा मी काही ते घेतलेलं नाही आहे, पण खूप चांगला आज मार्केट ऑप्शन बायरसाठी खूप चांगलं होतं. तर असो, आज आपण nifty 50पासूनच सुरुवात करू. रिमूव्ह ड्रॉइंग करतो, वन डेवर जाऊन डबल एकदा तुम्हाला सांगतो काय काय गोष्टी होऊ शकतात. वन डेवर मार्केट ऑल टाईम हायला आहे, nifty 50, wow, all time हायला मस्तपैकी. तर <clears throat> मार्केट ना इथं एक कॅन्डल बनवली, दुसरी कॅन्डल बनवली. मार्केट असं नाही की आता इथूनच पळण, कसं माहिती आहे का, हे आपला MA जे आहे ना, त्या MAच्या जवळ आल्याशिवाय मार्केट वरी पळणार नाही. जर मार्केटला यायचं असेल खाली तर कमीत कमी इथपर्यंत यावं लागेल, इथपर्यंत यावं लागेल किंवा इथपर्यंत यावं लागेल. आता मार्केट जर इथपर्यंत आलं, म्हणजे इथपर्यंत लगेच येईल असं नाही आहे. जर समजा हे होल्ड कॅन्डल जे दोन बनवले आहेत, ह्या कॅन्डल जर अजून एक वापस इथपर्यंत आली का तर पुन्हा नंतर मार्केट ओढू शकतं. आता इथून आपला बुलिशपणा बंद होतोय थोडासा, कारण की इथं दोन कॅन्डल बनलेले आहेत होल्ड कॅन्डलच्या. आता त्या कॅन्डलनुसार आपण इथं पाहणार आहोत, मार्केट हाय हाय लावलेला आहे आणि हा हाय लावलेला आहे. हायपाशीच मार्केट खूप जास्त वेळ चालले. हा हाय आहे, मार्केट दोन कॅन्डलचा होल्ड ठेवलेला आहे. तर आपण आता नंतर बघा मार्केटनं 13 तारखेच्या ज्या याच्यामध्ये आहे त्याच ह्याच्यामध्ये मार्केट चाललेलं आहे. थोडंफार वर खाली केलेलं आहे पण तितकंच आहे. खूप चांगल्या प्रकारे इथं बी बघा nifty 50मध्ये हा ट्रेड आपण चाललेला घेतलेला होता. मार्केट खूप साईडवेज आहे पण आपल्या खूप चांगले पॉईंट बनलेले आहेत, आपला काय प्रॉब्लेम नाही त्याच्यात. तर आता मार्केट समजा मार्केट आता हे बघा, जर त्याला मार्केटला खाली यायचं असलं तर इथवर येऊन पुन्हा मार्केट वरही जाऊ शकतं. हे इथं हॉल्ट कॅन्डल बनलेले आहेत. मार्केटला वापस येऊन जर इथं आलं समजा, ते नंतर बघू आपण, समजा हे सोडून द्या. मार्केट आता परवा दिवशीच्या टायमाला काय करू शकतं, म्हणजे उद्याच्या टायमाला काय करू शकतं. मार्केट जर समजा sideways to gap up opening झाली इथं कुठं, तर आपण मार्केटला डबल ऑल टाईम हाय जे आहे, मार्केटचं ऑल टाईम हाय जे आहे तिथून आपण एक पुट साईडचा ट्रेड घेणार आहोत. थोडासा का होईना त्याला खाली आणण्याचा प्रयत्न करूया जेव्हा गॅप अप ओपनिंग होईल तेव्हा. जर समजा गॅप अप ओपनिंग झाली नाही, गॅप अप ओपनिंग झाली नाही, जर मार्केटमध्ये गॅप डाऊन ओपनिंग झाली, इथं कुठे ओपनिंग झाली तर तुम्ही मार्केटमध्ये बघू शकता ही जी लेवल आहे बघा, खालून एक ट्रेंड लाईन आलेली आहे अशी, ही ट्रेंड लाईन आहे, ही ट्रेंड लाईन आलेली आहे. ही ट्रेंड लाईन जर ह्या मार्केटने इथं साईडवेज खोलून जर इथून एक रिस्पॉन्स घेऊन जर मार्केट वरी गेलं तर इथं थोडासा कॉल साईडला जाऊ आपण जाऊ शकतो, वर इथून वरच्या साईडला जाऊ शकतो. जर साईडवेज खुललं तर, साईडवेज खुललं तर, जर गॅप डाऊन खुललं मार्केट, जर ही ट्रेंड लाईन सोडून इथं कुठं खुललं तर आपण एकदा त्याला वापस येऊन पुन्हा मग पुट घेण्याचा आपण ट्राय करणार आहोत. तिथं पुटमध्येच आपला नंतरचा व्यवहार आपण पुटमध्ये करणार आहोत. जर गॅप डाऊन खुललं इथं कुठं किंवा इतकं थोडंफार खुललं, असं खुललं का तर आपण इथूनच थोडंफार वापस येऊन देण्याचा प्रयत्न करून पुन्हा आपण पुटचा विचार करू. खूप साईडवेज मार्केट झालेलं आहे इथे nifty 50. तर आता जाऊ आपण बँक निफ्टीकडं, काही राहिले का इथं मार्केट आता बुलिश होण्यासाठी बघा वन डेवर nifty 50ला कमीत कमी ह्या एमएला टचच करावं लागेल. एमएला टच केल्याशिवाय मार्केटवर जाणार नाही. जेव्हा खाली रेड कॅन्डल येईल आणि वन डेवर इथं हिला टच करीन त्या टायमाला थोडीशी टच करून खाली येऊन जर तिने रिजेक्शन घेतली तर आपण तिथं कॉलमध्ये आपण पोझिशन बनवू शकतो. खूप चांगलं मार्केट उडतं. पुन्हा एकदा एमएला जर टच केलं ना मार्केट खूप चांगलं उडतं. आता आपण पाहणार आहोत bank nifty. बँक निफ्टीमध्ये बघा आपला सकाळचा हा ट्रेड एकदम नंबर 1 चाललेला आहे. जसं सांगितलं होतं परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये जसं तसं सांगितलं होतं तसं झालेलं आहे. नंतरही चाही ट्रेड खूप चांगला चाललेला आहे. आणि आता बँक निफ्टीमध्ये बघा हा ट्रेड खूप चांगला चाललेला होता. रिमूव्ह ऑल रँक करतो मी आता इथं वन डेवर जातो. बघा मार्केट खूप चांगली रॅली भेटलेली आहे आपल्याला आज. तर मार्केटला हार्डल आहेत बघा आता हे हा एक हार्डल आहे, याचा स्वतःचाच एक हार्डल हे एक आहे.
मार्केटला स्वतःच हे एक हर्डल आहे. आता वरी तर हर्डल बारखाली बारखाली हर्डल असणारच, कारण की इथं मार्केट खूपच जास्त दिवस हे झालेलं होतं. हां, तर आता इथून 15 मिनिटावर जाऊ. एक मिनिट, माझं एक ब्रह्मास्त्र लावतो मी, जे की मार्केट जर समजा खाली आलं तर कितपर्यंत येण्याचे चान्सेस आहेत हे दाखवतात तुम्हाला. हे पहा, हे ब्रह्मास्त्र सगळ्याकडेच असतं मला माहिती आहे, पण मी जरा जास्तच उपयोग करतो त्याचा. जर समजा हा मार्केट बघा, आता हे खूप हायर हाय बनवत गेलेला आहे. इथं बघा एम पॅटर्न तयार झालेला आहे. थोडासा लक्षपूर्वक बघितलं असेल तर या लेवलला मार्केटला खूप चांगल्या पद्धतीचा एम पॅटर्न आपल्याला पाहायला भेटेल. जर मार्केट इथं बघा, मार्केट जर समजा आता मार्केटनं साईडवेज खुललं, साईडवेज खुलून मार्केट जर वर आलं तर इथून आपण एकदा पुट घेण्याचा प्रयत्न करू. खूप चांगल्या प्रकारे पुट इथपर्यंत आपलं पहिलं टार्गेट ठेवू, कारण की एम पॅटर्न होतो. जर इथून मार्केटनं नाही खाली मूव दिला तर आपण निघून जाऊ, पण एम पॅटर्न जर इथून ॲक्टिवेट झाला तर खूप चांगला मार्केट येईल खाली. इतकं नाही येणार पण येईल, काय सांगता येत नाही मार्केटचं काय करेन ती. वरपासून हा झाला साईडवेज खुललं तर, हा गॅपअप खुललं तर समजा हे कुठंतरी गॅपअप खुललं तर आपण एक पुट साईटच करणार आहोत इथून एम पॅटर्नसाठीच, जे की डबल टॉप असणार किंवा ट्रिपल टॉप म्हणा, ट्रिपल टॉपसाठी काय असणार म्हणा. जर मार्केट वर खुललं, वर खुलून जर मार्केट खाली आलं ना आपल्या ब्रह्मास्त्रानुसार जर मार्केटनं इथं कुठं बुलिश कॅन्डल बनवली तर आपण इथून वर जाण्याचा प्रयत्न करू, जर गॅप अप ओपनिंग झाली तर. जर नाही झाली, इथून जर त्याने आपल्या ब्रह्मास्त्राला तुटलं किंवा हा सपोर्ट तुटला तर आपण एक पुट साईट एंट्री बनवू. गॅप डाऊन जर खुललं, गॅप डाऊन जर खुललं समजा इथं कुठं खुललं तर मार्केट थोडं वरी येऊन आपल्या ब्रह्मास्त्रानुसार खाली पडण्याचा आपण वाट बघू. एक बेरिश ट्रेड आपण इथं पुन्हा एक पॅटर्न बघून आपण ट्रेड करू. हा आहे आपला 17 तारखेचा फुल प्रूफ प्लॅन. तर असंच तुम्ही अजून असंच ॲक्युरेट व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल, आपलं नॉलेज माझं सांगणं जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि काय माहिती आहे का, नवीन आहे थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. Thank you.